नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, Job Support या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी भरती निकालासंदर्भात अजून एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, ती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमचे जर का काही प्रश्न असतील तर व्हिडिओला comment करा. सोबतच अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम चॅनलवरती देखील जॉईन व्हा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तलाठी भरतीचे तेवीस जिल्ह्यांचे निकाल प्रसिद्ध झालेले आहेत. राहिलेल्या तेरा जिल्ह्यांचे निकाल हे माननीय सर्वोच्च न्यायालयातील पेसा क्षेत्रातील सुनावणीनंतर लगेच प्रसिद्ध करण्यात येतील. तलाठी भरतीचे तेवीस जिल्ह्यांचे निकाल प्रसिद्ध झालेले असून तलाठी परीक्षेतील उमेदवारांना सव्वीस जानेवारीपासून नियुक्तीपत्रे देण्यासंदर्भात महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तलाठी परीक्षेतील उमेदवारांना सव्वीस जानेवारीपासून नियुक्तीपत्रे, रिक्त पदानुसार यादी तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात. बहुचर्चित तलाठी परीक्षेतील गुणवत्ता यादी जाहीर झाली आहे. राज्यातील आदिवासी बहुल जिल्हे वगळता उर्वरित तेवीस जिल्ह्यातील रिक्त पदानुसार जात संवर्गाप्रमाणे उमेदवारांची यादी तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. प्रजासत्ताक दिनापासून पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्रे वाटप करण्याचे नियोजन भूमी अभिलेख विभागाकडून करण्यात आले आहे. तलाठी भरती परीक्षा सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत तीन टप्प्यात सत्तावन्न सत्रात घेण्यात आली. या परीक्षेत तलाठी पदासाठी राज्यभरातून दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा परीक्षार्थ्यांनी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिली. परीक्षेची उत्तरसूची प्रकाशित करून उमेदवारांना प्रश्न किंवा उत्तरसूचीबाबत काही आक्षेप, हरकती असल्यास त्या नोंदवण्यासाठी अठ्ठावीस सप्टेंबर ते आठ ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत मुदत देण्यात आली होती. संपूर्ण परीक्षेत एकूण प्रश्नांपैकी दोन हजार आठशे एकतीस प्रश्नांवर सोळा हजार दोनशे पाच आक्षेप उमेदवारांकडून नोंदवण्यात आले होते. या आक्षेपापैकी एकूण वैध एकशे शेहेचाळीस प्रश्नांसाठी घेतलेले नऊ हजार बहात्तर आक्षेप परीक्षा घेणाऱ्या टी सी एस कंपनीकडून योग्य ठरवण्यात आले. त्यानुसार सामान्यीकरण पद्धतीने परीक्षेमध्ये अठ्ठेचाळीस उमेदवारांना दोनशेपेक्षा जास्त सामान्यीकृत गुण मिळाल्याचे दिसून आले. दरम्यान परीक्षेत घोटाळा असल्याचा आरोप स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसह राजकीय संघटनांनी केले आहेत. मात्र हे आरोप दावे फेटाळून भूमी अभिलेख विभागाने गुणवत्ता यादीनंतर यशस्वी उमेदवारांची यादी तयार करण्याचे काम सुरू केले. ते काम अंतिम टप्प्यात असून आदिवासी जिल्ह्यामधील पेसा अंतर्गत रिक्त जागा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतरच भरण्यात येणार आहेत. त्यामुळे उर्वरित जिल्ह्यामधील रिक्त पदे भरली जाणार आहेत, असे भूमी अभिलेख विभागाने स्पष्ट केले. त्यामुळे निवड यादीसाठी जिल्हा निवड मंडळाची मदत घेऊन या याद्यांमध्ये जिल्ह्यातील रिक्त पदांचा विचार करण्यात येत आहे. ही रिक्त पदे भरताना जात संवर्गानुसार यादी अंतिम करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तलाठी भरती परीक्षेतील गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. जिल्ह्यातील जातनिहाय आरक्षण आणि रिक्त जागांची संख्या लक्षात घेऊन अनुसूचित क्षेत्र पेसा कायदा अंतर्गत येणारी तेरा जिल्हे वगळून इतर तेवीस जिल्ह्यातील जागाबाबतचे नियुक्तीपत्र उमेदवारांना देण्याची कार्यवाही सव्वीस जानेवारीपासून करण्याचे नियोजन आहे.